आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि एकूणच आपल्या भारताच्या राजकारणामध्ये धक्कातंत्र हे काही नवीन नाही आणि गेल्या अडीच तीन वर्षापासून तर नाहीच नाही. पण अडीच तीन वर्षापूर्वी ज्यांना स्वतःला एक धक्कातंत्र बसलं होतं त्याच उद्धव ठाकरेंनी आज त्यांच्या स्वकीयांनाच म्हणजे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी Congress, Sharad Pawar आणि Congress ह्या दोघांना धक्कातंत्र दिले. महाविकास आघाडीची आज जी एक सभा झाली त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी स त्यांचे जे काही सहकारी आहेत यांना मुख्यमंत्री कोण होणार हे जाहीर करा हे सांगितलं. एकीकडे अजून महाराष्ट्रातल्या निवडणुका जाहीर देखील झाल्या नाही आहेत, पण दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी Congress आणि Congress या दोघांनाही तुम्ही जो उमेदवार द्याल तो मला मान्य असेल असं सांगून एक धक्काच दिला आहे. आता उद्धव ठाकरे असं का म्हणाले, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय आहेत, या दोन्ही गोष्टी या दोन्ही तिन्ही गोष्टी आपण याच्यात पाहणार आहोत. आणि हे नक्की उद्धव ठाकरे हे स्वतःच्या फायद्यासाठी करतायत, महाराष्ट्राच्या फायद्यासाठी करतायत की यातून भलताच म्हणजे कदाचित eknathshinde किंवा देवेंद्र फडणवीस यांचा फायदा होऊ शकतो, हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी Sairaj Pawar. आता कसं आहे, उद्धव ठाकरे यांनी लोकसभेला जो काही त्यांना अनुभव आला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मागे सहानुभूती होती, महाविकास आघाडीचं वारं होतं, जागा चांगल्या निवडून आल्या, पण चारपेक्षा नऊ जागा आल्या, परंतु उद्धव ठाकरे यांना अपेक्षित यश जे त्यांना हवं होतं ते मिळालं नाही. त्यामुळे एखाद्या जखमी वाघासारखं उद्धव ठाकरे लोकसभेच्या निवडणुकीपासून आत्तापर्यंत विधानसभेमध्ये देखील आहेत. पॉलिटिकली त्यांना ते केलंही पाहिजे, कारण राग जर सगळा निवडून गेला तर विधानसभेला पुन्हा तो टेम्पो तयार करणं अवघड जाईल. मग उद्धव ठाकरे यांनी आता जे काय त्यांचा स्टँड घेतला आहे हा यासाठी घेतला आहे असं माझं स्वतःचं पहिलं मत असं आहे की Congress झालं किंवा राष्ट्रवादी झालं, हे दोन्ही पक्ष हे असे आहेत की ज्यांना कुठल्याही गोष्टीची घाई नसते, म्हणजे शेवटपर्यंत ती गोष्ट हळूहळू हळूहळू करतील. हां, अंतर्गत Sharad Pawar स्वतःचे मतदारसंघ पॅक करत असतील, Congress स्वतःचे सर्वे करत असेल, परंतु ते समोर येऊन काही बोलणार नाहीत. द्विधा मनस्थिती तेव्हा झाली ज्यावेळेला Congress चे जास्त खासदार निवडून आलेत आणि आता विधानसभेमध्ये नक्की कोण मोठा भाऊ होणार हे ठरणार आहे. वैयक्तिक माझं मत जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या पॉप्युलॅरिटीचा, त्यांच्या त्यांच्याबद्दल असणाऱ्या सहानुभूतीचा आणि सेम Sharad Pawar यांच्याबद्दलचा, ह्या दोघांच्याही फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Congress ला जास्त फायद्याचा ठरला. तसं दोन हजार एकोणीसमध्ये शरद पवारांचा फॅक्टर Congress साठी ठरला होता. त्यावेळेला देखील Congress ची एवढी ताकद नसताना देखील चाळीस पंचेचाळीस आमदार निवडून आले होते. मग आज तीच परिस्थिती विधानसभेला देखील होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी जणू काही आपल्या ह्या सहकाऱ्यांना आत्ताच चेतावणी दिली आहे की तुम्ही आत्ता जाहीर करा, नाहीतर मी आपला मार्ग किंवा मी वेगळ्या काही विचार करू शकतो. आता अर्थात उद्धव ठाकरे यांनी एकत्र राहणार हेच सांगितलं आहे, महाविकास आघाडीतूनच इलेक्शन लढणारे सांगितले आणि वेगळे जाणार तर ते काही भाजपसोबत जाणार नाहीत, त्याचे अनेक कारणं मी माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितले. त्यामुळे आता पुढचा मुद्दा हा राहतो की मग उद्धव ठाकरे यांनी आता नक्की काय साध्य केलं. सगळ्यात पहिली गोष्ट उद्धव ठाकरे जी साध्य करतायत ते म्हणजे मैं नहीं तो कौन बे. आता हे जे एक गाणं होतं, हे एक रॅप सॉन्ग होतं, तसंच उद्धव ठाकरे आज ह्या महाविकास आघाडीच्या सभेमध्ये असं त्यांचा ॲटिट्यूड वाटत होता, जर मी नाही तर तुमच्याकडे कोण उमेदवार आहे मला दाखवा. म्हणजे Congress कडे कोण आहेत, नाना पटोले अख्ख्या महाराष्ट्रभर चालणार आहेत, पृथ्वीराज चव्हाण चालणार आहेत, त्यानंतर तुमचे बाळासाहेब थोरात झाले किंवा राष्ट्रवादीचे जयंत पाटील झाले, सुप्रिया सुळे स्वतः झाल्या, यांच्यासारखे उमेदवार हे महाराष्ट्रभर चालणार आहेत का? यांना तीच पसंती जी महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना आहे ही चालणार आहे का, ही होणार आहे का?
कारण जो वारं, जो टेम्पो आज महाराष्ट्रामध्ये चालला आहे हा दोन हजार एकोणीस त्यानंतर झालेल्या इलेक्शननंतर महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडी म्हणजे Uddhav Thackeray यांचं सरकार पाडल्यानंतर जनतेचा जो राग, महाराष्ट्राचा झालेला द्रोह, ह्या सर्व गोष्टींचा हा टेम्पो आहे. मग याच्याचा सगळ्याचा मोठा फेस कोण होता? तर Uddhav Thackeray. गेल्या एका व्हिडिओमध्ये आपण ही चर्चा केली होती की Uddhav Thackeray अमित शहा किंवा नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांना हेड ऑन का घेतात, अंगावर का जातात? त्याचं हेच कारण आहे की हे काम Congress किंवा राष्ट्रवादी याच्यामधला दुसरा कुठलाच नेता करू शकत नाही, खुद्द Sharad Pawar देखील करू शकत नाहीत. Sharad Pawar यांचे भाजपशी किती चांगले किती वाईट संबंध आहेत हे सर्व जगाला माहीत आहे. त्यामुळे Sharad Pawar साहेब किती झालं तरी देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांना तितके अंगावर घेणार नाहीत जेवढे Uddhav Thackeray. दुसरी गोष्ट, Uddhav Thackeray यांनी हे सांगण्याची महत्त्वाचं कारण असं होतं जे लॉजिकल पण आहे की जेव्हा जेव्हा असं ठरलं आहे की इलेक्शनमध्ये ज्याच्या जागा जास्त येतील त्याच्या जागा तसा मुख्यमंत्री होईल, त्या त्यावेळेला इतर पक्षाने त्यांचे उमेदवार पाडायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला देखील उद्धव Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने म्हणजे शिवसेनेने आणि भाजपने यांनी एकमेकांच्या जवळपास पन्नास ते साठ जागा पाडल्या. मग हे जर असं चित्र असेल तर अशा वेळेला जर तुम्ही आधीच उमेदवार डिक्लेअर केला कोण आहे हे जर डिक्लेअर केलं तर त्याचा फायदा तुम्हाला राजकीयदृष्ट्या इथे होऊ शकतो. अर्थात आता जर समजा चित्र वेगळंच असतं की अडीच वर्षापूर्वी जर Congress चा कोणी मुख्यमंत्री असता आणि मग गद्दारी झाली असती तर Uddhav Thackeray हे बोलले असते का, हा एक वेगळा विषय. पण ते म्हणतात ना, जसं आत्याबाईला मिशा असतं तर काय झालं असतं, त्याची चर्चा करण्यात आता सध्या वाव नाही. कारण आता मुद्दा हा आहे की Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री होते आणि आता ते मुख्यमंत्री पदावर त्यांचा दावा सांगतात. हे आज किंवा उद्या हे होणारच होतं. आता याच्यात माझ्या मताने मी सांगतो की हे आत्ता झालं हे जास्त योग्य झालं, कारण हे जे चर्निंग होणार म्हणजे मग राष्ट्रवादीतील काय नावं द्यायची का किंवा Congress ची काही नावं द्यायची का, याचं जे चर्निंग होणार हे लवकर होईल आणि जागा वाटप हे देखील लवकर होईल. त्यामुळे महायुतीपेक्षा जास्त आघाडी मिळेल इथे. महायुतीची जी परिस्थिती आज झाली आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्याकडे सर्वाधिकार सोपवलेत वगैरे सगळं झालं आहे, परंतु मुख्यमंत्री अजूनही एकनाथ शिंदेच आहेत आणि त्यांच्याच जर ते मुख्यमंत्री असतील तर त्यांच्याच अध्यक्षतेखाली, त्यांच्याच नेतृत्वाखाली महाविकास आघाडी महायुती पुढे जाणार आहे. मग जेव्हा महायुतीकडे एकनाथ शिंदे आहेत, म्हणजे इथंच तो माझा पुढचा मुद्दा येतो की हा मुद्दा Uddhav Thackeray किंवा महाविकास आघाडीला बॅकफायर कसा करू शकतो. तर जर Uddhav Thackeray यांना जर महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा ने नेता किंवा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून डिक्लेअर केलं तर त्यावेळेला एकनाथ शिंदे हे जर महायुतीचे उमेदवार असतील तर मराठा कार्ड हे किती प्ले करेल याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. आता तो कार्ड लोकसभेला का नाही दिसला किंवा एकनाथ शिंदे यांची ती खरंच पकड आहे का किंवा ते ते करू शकणार आहेत का, ह्या गोष्टी बाजूला ठेवा. पण ज्या वेळेला तुम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये एक दोन चार टक्के मतं देखील दोन चार टक्के मतं देखील मराठा समाजाची तुम्ही स्वतःचं मराठा कार्ड प्रोजेक्ट करून इकडे तिकडे फिरवू शकता, अशा वेळेला महाविकास आघाडीची उमेदवार डॅमेज होणं हे जास्त जास्त याची पॉसिबिलिटी जास्त दिसते. आणि कदाचित मला वाटतं की Sharad Pawar अडून का होईना पण हाच मुद्दा पुढे आणतील की महाराष्ट्रामध्ये मराठा राजकारणाचं जास्त आता सध्या जोम आहे, सध्या जास्त जोर आला आहे. अशा वेळेला मराठा मराठेतर उमेदवाराला तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा करणं आणि त्यावेळेला जर महायुतीने बरोबर मराठा कार्ड पुढे केलं, त्यासोबत जर प्रखर हिंदुत्व पुढे आणलं तर ते बॅकफायर देखील करू शकतं. त्यामुळं वरवर हा मास्टर स्ट्रोक वाटत आहे आणि तो असेल देखील, कारण अजून प्रतिक्रिया यायच्यात, लोकांच्या कमेंट्स यायच्यात, अजून पुढे काय होणार याचा निर्णय होणार आहे. परंतु जर महायुतीने देखील यांचे कार्ड्स व्यवस्थित खेळले तर हा जर उद्धव ठाकरे यांना जर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा केला तर तो देखील त्यांच्यासाठी देखील ती एक ब्लेसिंग इन डिस्गाईज ठरू शकते, म्हणजे एखाद्या संकटात आलेली ऑपॉर्च्युनिटी देखील ठरू शकते. आता फायदा महाविकास आघाडीला उद्धव ठाकरे यांना करून जो होणार आहे तो तर सर्वांनाच माहिती आहे. म्हणजे तुम्हाला एक आघाडी मिळेल, उद्धव ठाकरेंबरोबर जी सिंपती आहे ती मिळेल, त्यानंतर एक केडर मिळेल, एक काँग भाजपचे जे शीर्ष नेतृत्व यांना अंगावर घेणारा नेता मिळेल. कारण Congress किंवा राष्ट्रवादी यातला कुठलाही उमेदवार तुम्ही दिला तरी तो त्या जोमाने म्हणजे अमित शहा यांना अहमद शाह अब्दाली म्हणणं हे कुणीही करणार नाही, खुद्द Sharad Pawar सोडा त्यांच्या पक्षातीलही कुणी करणार नाही, हे फक्त शिवसेनेच करू शकते आणि ते उद्धव ठाकरेच करू शकतात. त्यामुळं प्रचारामध्ये जी धार हवी आहे, जे हेड ऑन हेड फाईट होणार आहे, त्यासाठी उद्धव ठाकरेंचा चेहरा नक्कीच फायद्याचा होईल. या व्यतिरिक्त पुढची गोष्ट या व्यतिरिक्त पुढची गोष्ट जी फायद्याची होऊ शकते ती जर उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध जर एकनाथ शिंदेच असतील तर जे नॅरेटिव्ह आहे महाराष्ट्राबद्दल बरोबर झालेली गद्दार आणि त्या गद्दारीचा जो म्होरक्या आहे तो म्होरक्याचा आज जर मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असेल, कारण जेव्हा ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की ज्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला ते काही लोकांमधून निवडून येऊन मुख्यमंत्री नाही झालेत, म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असताना नाही झालेत, त्यांना बसवले. सेम वे जसं उद्धव ठाकरे यांना बसवलं होतं. त्यामुळे ह्या दोघांमध्ये आता चूज करायची वेळ येईल की जर तुम्हाला मुख्यमंत्री चूज करायचा आहे तर तुम्ही कोणाला चूज करणार, जो ओरिजिनल शिवसेनेचा मालक आहे त्याला, की ज्याने शिवसेना चोरली आहे त्याला, ज्याला महाराष्ट्रद्रोहाचे आरोप आहेत त्याला. योजनांचा लाभ ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, पण ज्या वेळेला इलेक्शन ह्या इमोशनल टर्म्सवर घेतलं जाणार आहे त्यावेळेला उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदेच्या बाजूने एज दिसते, प्रोव्हायडेड मराठा कार्ड चाललं नाही तर, आणि Congress राष्ट्रवादीने साथ दिली तर. आता याच्यात अजून दुसरा तोटा होऊ शकतो तो म्हणजे Congress राष्ट्रवादी उद्धव ठाकरे यांचं ऐकेल का, तर सध्या त्या परिस्थिती नाही आहे की कम्प्लिटली ऐकतीलच, कारण ते ऐकलं तेव्हा असतं जर उद्धव ठाकरे यांच्या स्वतःच्या वीस ते बावीस जागा निवडून आल्या असत्या लोकसभेला. पण ही गोष्ट देखील त्यांना माहिती आहे चांगली की उद्धव ठाकरे हाच तो फेस आहे जो महाराष्ट्रभर महारा महाविकास आघाडीच्या प्रचारसभा घेऊ शकतो आणि कदाचित त्याचसाठी Rahul Gandhi यांच्यासोबत त्यांची चर्चा देखील झाली. मग आता आपल्याला पुढे हेच बघायचं आहे की याच्यातून फायदा होईल, तोटा होईल की काय होईल. पण एक गोष्ट मात्र उद्धव ठाकरे यांनी नक्की केली की ते म्हणजे की आता स्वतःचे पत्ते उघडे केलेत, म्हणजे मला मुख्यमंत्री व्हायचे, आता तुम्ही सांगा तुम्हाला माझ्यावर काय ऑब्जेक्शन आहे किंवा माझ्यापेक्षा बेटर ऑप्शन तुमच्याकडे काय आहे. म्हणजे ते म्हणतात ना इंग्लिशमध्ये की he has addressed the elephant in the room. जी गोष्ट आत्तापर्यंत बोलायला बोलत नव्हते कोणी ती गोष्ट ते बोललेत आणि आता इथून पुढे चर्चा चालू होईल, आठवडा दोन आठवड्यामध्ये आपल्याला चित्र क्लिअर होईल की काय होईल. याच्याने दुसरी गोष्ट अशी होणार आहे की महायुतीवर पण प्रेशर येणार आहे आता, कारण देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे याच्यात देखील आता प्रेशर येणार आहे. कारण उद्धव ठाकरे जर डिक्लेअर झाले तर त्यांना तोडीस तोड किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये चांगले किंवा ज्यांचा वचक आहे, गृहमं गृहखातं असेल, आता गृहखात्यात सध्या नाही आहे म्हणा, बरेच घटना आपल्याकडे घडतात ते जाऊ द्या, पण ज्यांचं ॲडमिनिस्ट्रेशनवर कंट्रोल आहे असं म्हणतात ते एक देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार यांच्यातला कुठला तरी चेहरा देता येईल का? म्हणजे जर उद्धव ठाकरे दिले तर एकनाथ शिंदेंचा मराठा कार्ड्समुळे फायदा येऊ शकतो किंवा तुम्ही उद्धव ठाकरेंसमोर टिकू शकत नाही, तुमच्या विरुद्ध मराठा मरा महाराष्ट्राशी गद्दारी केल्याचं नॅरेटिव्ह चालवलं जाईल, म्हणून तुम्ही बाजूला व्हा, आम्ही मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार होतो, हे देखील केलं जाऊ शकतं. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी आज स्वकीयांनाच नाही तर विरोधकांना देखील अचानक हे बॉम्ब टाकून बऱ्याच गोष्टी आता हलवल्या. आता ही सगळ्या गोष्टी अशा हलणार आहेत, हे जे त्याला सेटल होण्यासाठी एक टाईम जाईल आणि तो जेव्हा टाईम जाईल तोपर्यंत आपल्याला कळेल की महाराष्ट्राचं पुढचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार कोण असणार आहेत ते. तुम्हाला उद्धव ठाकरेंनी खेळलेल्या या स्ट्रॅटेजीबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला जर वाटतं असेल की आघाडीचा फायदा होत असेल तर ते लिहा, महायुतीचा इथून फायदा कसा होऊ शकतो ते देखील लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.